चलता है सब कुछ. हा, म्हणून माझी म्हणत होतं, सुरुवातीतून गेली होती, किती जणांना काहीतरी, आता किती जणांनी ठरवलं सांगा सर, ठरलं आता काहीतरी करायचंय. किती जण वर वर करा पटकन, काहीतरी करायचंय सर. आपल्या शेवटचे पाच मिनिटं घ्यायचे, आवरा लवकर, बोला लवकर, मला काही मला बोलायचं सवय नाही, दहा वाजेपर्यंत बोलत संध्याकाळी. काहीतरी करायचंय, मग ऐका ऐका, नक्की करायचंय ना? मग ऐका, काहीतरी केल्याशिवाय कुणीतरी होता येत नाही. काहीतरी केल्याशिवाय बाळांनो कुणीतरी होता येत नाही. काहीतरी केल्याशिवाय कुणीतरी होता येत नाही. पण बाळांनो पुढचं वाक्य ध्यान करून ऐका, म्हणून काही करून तो कुणीतरी होता येत नाही. तो कुणीतरी कुणीतरी होण्यासाठी काहीतरी नक्की करावं लागतं, पण ते काहीतरी म्हणजे काय, काहीही करून कुणीतरी होता येत नाही. मला श्रीमंत व्हायचं, पैशाने कोट्याधीश व्हायचंय, मग मी क्लास चालवेल, व्याख्यान करेल, अजून काही करेल, त्याच्यातून पैसा कमवेल. नाही तर तुम्हाला सगळ्यांना घेतो लेडीज बँकेवर दररोज टाकू, संपला विषय. त्याला काय लागतं, पैसेच कमवायचे, त्याला काय लागतं. म्हणून म्हणलं काही करून कुणीतरी होता येत नाही. लक्षात ना. आता याला बी वाटतं सरांनी मला लई जयघोष केला पाहिजे, मला लई चांगलं म्हणलं पाहिजे, अरे वा, ते सरांनी ते पोराला चांगलं म्हणलं, मला काय म्हणते नाही, मी काय वागणार नाही का, यांचं कोण काय, मी काय माझा डबा कपडा घेतला, मला का चांगलं म्हणते, त्याला चांगलं म्हणते. होतं ना असं शाळेत पण होतं ना असं, शाळेत पण होतं, वर्गात पण असंच, घरी गेल्यावर सुद्धा त्या लहानीला चांगलं म्हणतात, मोठ्या चांगलं म्हणतात, मी काय ज्या मला जन्म दिला, त्याला नाही जन्म दिला, त्याला जन्म दिला, मला नाही जन्म दिला, त्याला चांगलं म्हणतात, मला चांगलं होतं ना असं. सांग, किती जणांच्या बाबतीत असं होतं का नाही? घरात, शाळेत, वर्गात, हॉस्टेलमध्ये होतं का नाही असं? काय की मला चांगलं म्हणत नाही, तो हॉस्टेल आहे, मी काय हॉस्टेल नाही काय, त्याला जन्म दिला, मला काही जन्म दिला नाही का घरी? होतं ना असं? पण का होत असं, का होत असं? तर काही करून कोणीतरी, ते काही म्हणजे काय करतोय आपण हे महत्वाचं आहे. लक्षात आलं ना? म्हणून काय, कोशिश करने वालों की कभी कोशिश करने वालों की कभी कुछ किए बिना किसी की जय जयकार नहीं होती.
हार नहीं होती. हार नहीं होती.
कुछ किए बिना किसी की जय जयकार. वाटतं ना, वाटतं ना, आतून वाटतं, पेटून उठलं ना, अरे मला का चांगलं म्हणताय, त्याला म्हणता, मला जन्म दिला, त्याला जन्म दिला, दोघांना तर चांगलं म्हणायला पाहिजे, यालाच का म्हणता? तर कुछ किए बिना किसी की जय जयकार नहीं होती. जो काहीतरी करेल त्याचा जय जयकार करेल. तुम्ही काहीच करणार नाही तर लोक तुमचा जय जयकार का म्हणून करतील? तुम्हाला असं वाटत नाही आम्ही आई वडिलांना सोडून इथे एका हॉस्टेलमध्ये राहून ब्राह्मणवाड्याच्या सह्याद्रीमधून पहिला येऊ शकतो असं नाही वाटत? असं नाही वाटत? असं नाही वाटत? वाटतंय ना?